नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज बघणार आहोत आपण हे शेंगा कुठल्या आहे तुम्हाला माहिती आहेत का? काचकुइरीच्या शेंगांची भाजी करणार आहोत आपण. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. शेंगा बुडतील या इथपर्यंत पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाणी गरम झालं की शेंगा सोडून द्यायच्या आहेत त्यात. या शेंगांना हात लावताना जपून लावायचा, त्याच्यामुळे खाज येते. शेंगा टाकून झाल्या की लगेच हात परत धुवून घ्यायचा आहे. याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायच्या आहेत आणि शिजू द्यायच्या आहेत. शेंगा छान शिजून गेलेल्या आहेत, कलर पण चेंज झालेला आहे. शेंगा काढून घेतोय आपण. शेंगा छान शिजलेला आहे का चेक करून घ्यायचं आहे. मस्त शिजलेले आहेत शेंगा. हे शेंगांच्या वरचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. शिजल्याच्या नंतर साल लगेच निघून जात असतं. या पद्धतीने आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या शेंगाचं साल काढले गेलेलं आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या शेंगांचं साल काढून घेणार आहोत. शेंगांचं साल काढून झालेलं आहे. तर हे आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एक शेंग घेतलेली आहे. तिचे दोन भाग करून घ्यायचे आपल्याला आणि त्यातले बी काढून घ्यायचे आहेत. आणि त्या शेंगाला कट देऊन घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने कट द्यायचे आहेत. याच्यामध्ये एक पापुद्रा असतो, तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे असं कट देऊन घ्यायचे, मग निघून जातो तो पापुद्रा. बघा, इझिली निघून गेला तो. बघा, ह्या अशा पद्धतीने पापुद्रा असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. राहिलेली ते अर्धी शेंगे, त्याचा पण मी तसाच पापुद्रा काढून घेते आहे.
या पद्धतीने आपल्याला सगळ्या शेंगांचा पापुद्रा काढून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे दाणे खूप अप्रतिम लागतात खायला आणि आजकाल ह्या शेंगा मिळत नाही कुठे, गावाकडे मिळतात काही ठिकाणी. बऱ्याचशा जणांना तर याची भाजीही माहिती नसेल, हे काय असतं, ह्या शेंगांची भाजी कशी करतात. पण चवीला खूप छान लागते याची भाजी. तुम्हाला पण मिळाल्या कुठे मार्केटला, बाजारात वगैरे, कुठे शेतात वगैरे, तर तुम्ही पण करून बघा. या पद्धतीने मी सगळ्या शेंगांचे कट करून घेतलेले आहेत, छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. तर भाजीसाठी मी एक कढई घेतलेली आहे, ती गरम करायला ठेवलेली आहे आणि तुम्हाला लागेल त्या पद्धतीने तुम्ही तेल टाकून घ्यायचं आहे. मी ऑलरेडी वाटण बनवून ठेवत असते, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं स्टोअर करून ठेवत असते फ्रीजमध्ये. तो मसाला घेतलेला आहे मी एक चमच, तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे तो. याच्यात चवीप्रमाणे आपल्याला खानदेशी काळा मसाला टाकायचा आहे, थोडीशी हळद आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे आपल्याला. आणि हा मसाला आणि हे बाकीचे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर तेल सुटेपर्यंत हे मसाले छान शिजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला ज्या शेंगा आपण कट करून घेतलेल्या आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे या मसाल्यामध्ये. मसाल्यामध्ये शेंगा फ्राय झाल्याच्या नंतर चव अजून छान लागते याची. शेंगा आणि मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला आता.
बाजूच्या गॅसवरती मी गरम पाणी ठेवलेलं आहे भाजीसाठी. भाजीलाही गरम पाणीच वापरायचं आहे. तुम्हाला लागेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे, घट्ट पातळ जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, भाजीचा कलरही बदलत नाही आणि चव पण छान लागते. थंड पाणी टाकल्याच्या नंतर भाजीला चव राहत नाही. त्यामुळे कुठलीही भाजी करायची झाली तुम्हाला तर तुम्ही गरम पाणी करूनच टाकत जा. बघू शकता भाजीला छान कलर आलेला आहे. उकळून घ्यायची आता आपल्याला ही भाजी. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे त्यात आणि बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची आहे. आणि बारीक गॅसवरती ही भाजी उकळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, छान दिसायलाही छान दिसते भाजी आणि चवीलाही तशीच लागते ती. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत खाऊ शकतात, भातासोबत खाऊ शकतात, पोळीसोबत खाऊ शकतात. भाजीला उकळी आलेली आहे, छानशी तयार झालेली आहे आपली भाजी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये आणि लाईक करायला अजिबात विसरायचं नाही.